ते काय
नमस्कार. हे का आता दुपारची कशी चालली शेतकऱ्याची बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सगळ्याला.
भगवान नमो झाला बाया.
<laughs> हे शे शेजारी आलेत ना सगळे सावलीला, तर म्हणले बसलेत जेवायला.
ए बोला करा करा.
म्हणून मी हसू नका, बोला.
काढीतच म्हणा ज्वारी आता सगळे.
हा, ज्वारी काढले ना, ज्वारी काढायचं काम चालू आहे दुपारचं. आता दुपारचं जेवण चाललंय. हो का भाज्या बघा, कांद्याची पात घेतली तोंडी लावायला.
कोणाला
शेतकऱ्याचं असंच आहे ना, धावपळ धावपळ असते.
शेतकऱ्याला म्हणा असलंच आहे खायला
कोणाला दाखवतात?
हा हा असंच बोला.
कांदन तीन.
कोणत्या मंत्र्याला आहे?
<laughs> मंत्र्याचं काय आहे, आपणच काढायचं आपलं.
मग हा मग बरं आहे.
हा
कुणाला बघायचं?
आमच्या मोबाईलला रात्री बघितले आम्ही.
बघितलंय ना, मग आज संध्याकाळी परत बघा अजून येच. <laughs>
आम्ही बघितलं रात्री.
जसं काय तसं येतं.
आज संध्याकाळी आज संध्याकाळी सगळी बघा तुम्ही.
असल्याच पाठवतात कुठं बी. मग हाय.
राहुल महाराष्ट्रात जातो.
हा त्या बावडा त्याच्या बापाला म्हणतो ओळखलं का तुम्ही कोण बोलतंय?
हा
ते म्हणलं आम्हाला ना ओळखू आलं.
हा, नवीन आला नाही ना आवाज ओळखीत.
हा मग ते आमचं पोरग म्हणलं ते मला काका आहेत का, अगं त्यांचं पोरग आहे म्हणलं हे.
हा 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 बरोबर आहे.
आणि मग त्यांना ओळखू आलं.
<laughs> तो म्हणलं आज जरा टाकावं हिडिओ, जरा बरं राहतंय ना रानात.
रात्री हेडेव होता, ज्वारी काढत होता आम्ही, हुरडा खातेत बघा.
हा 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 हा
हे टाकलं होतं हेडेवला.
हा हा हा
आता काय बोलू बडा बडा गेलं तिकडं.
बोला की, बोलायला काय, बोला बोला.
आमच्या त्या मेवण्याच्या मोबाईलवर गेल्या ते म्हणेन ही कंजारीन कुठं कला कला करते.
काय नाही म्हणायचं, खात होतो भाकरी आम्ही
भाकरी खायचं मग काय, दुपारी चालले, दुपारचे चालले.
हा
शेतकऱ्याची अशीच धावपळ असते ना.
मग.
होती म्हणा अशी शूटिंग आमची चालू.
हा सुगी चालू आहे आता, ज्वारी काढायचं चालू आहे, दुपार चालू आहे आता, दुपारीचं जेवण आता करते, झाडाखाली बसलेत रानामध्ये.
हम्म. बघा बघा म्हणा.
शेतकऱ्याच्या मागे अशीच धावपळ असते ना. चला मित्र, थांबतो. पुढच्या चॅनलवर सबस्क्राईब सबस्क्राईब करा मित्र, विसरू नका.